शेतकऱ्यांनो, तुम्हाला तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून तुम्हाला न्याय मिळवून देणारा खासदार पाहिजे का पैसे घेऊन विकला जाणारा खासदार पाहिजे, हे आधी मनात ठरवा आणि मगच जर तुम्हाला तुमचा माणूस तिथं बसलेला पाहिजे असेल तर आणि तरच मंगेश साबळेंना मतदान करा, नाहीतर तुम्ही सांगतो मतदानच करू नका. कारण जो माणूस तुमच्यासाठी लढतो ना तो आपला असतो आणि जो आपल्या पैशाच्या जीवावरती आपल्याकडून टॅक्स घेऊन जो माणसं सर सत्तेत बसलेले राहते का ते भाडखाऊ माणसं राहतात. अशा भाडखाऊ माणसांना मतदान करणार की शेतकऱ्यासाठी लढणारा झगडणारा माणूस त्या खुर्चीत पाहिजे आपल्याला, कुणाला मतदान करणार तुम्ही? ह्या विषय इतका महत्त्वाचा आहे आणि माझी जालना जिल्ह्यातील सगळ्या मतदारांना हात जोडून विनंती आहे की मंगेश मंगेश साबळे सारख्या माणसाला शंभर टक्के मतदान करा आणि ही शेवटची संधी आहे, याच्यानंतर परत अशी संधी तुम्हाला भेटणार नाही. तर आजच निर्णय घ्या आणि मंगेश साबळेंना भरघोस मतांनी विजयी करा. तुम्ही त्यांना मतदान करणार का नाही करणार हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट. शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सगळ्यांच्या पुढे एक प्रश्न पडलेला आहे ह्या वर्षी तरी, का मतदान कोणाला करायचं? कारण सांगतो तुम्हाला मी. आता मी एक स्टेटमेंट आत्ताच मध्ये कुठंतरी वाचलं, कुणीतरी आपल्या निर्मला सीतारामन खासदार होत्या, त्या म्हणतात की माझ्याकडं निवडणूक लढवायला पैसा नाही म्हणून मी यावर्षी निवडणूक लढवणार नाही. आता विचार करा, या खासदार असताना यांना लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार राहतो, बरोबर आहे की नाही? शेतकऱ्याला तर काहीच नाही. शेतकऱ्याचं जे यांना पगार हा फिक्स आहे बरं का, फिक्स, काळ्या दगडावरची रेग हा त्यांचा पगार आहे, बरोबर आहे की नाही? पण शेतकऱ्याला कायचा पगार आहे? हं? तुम्ही शेतकऱ्याला दोन हजार रुपये देता, शेतकऱ्यावर उपकार केल्यासारखी भाषा वापरता. कुणाचा तरी एक खासदार मागं म्हणला होता का तुम्हाला जर आमच्या पक्षाला मतदान करायचं नसलं तर तुम्ही आमचे दोन हजार रुपये घेऊ नका, असं बोलण्याचे यांचं धाडस होतं. अरे आम्ही तुमच्या दोन हजार रुपयावर थुकलो, देऊ नको आम्हाला तो दोन हजार, पण शेतकऱ्यांचा जो शेतीमाल आहे त्याच्यावरती जो जी एस टी लावला जातो, शेतकऱ्यांच्या रासायनिक खतं जे वापरतात शेतकरी त्यांच्यावरती ज्याचे जे भाव वाढवले ते कमी करा ना, त्याच्याबद्दल थोबाड उचकत नाही कुणाचंच. पण शेतकऱ्याला काही द्यायचं म्हणलं का गांडीत वळवळ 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 होती.
बरोबर आहे का चूक आहे भावांनो? मला तुम्ही, मी तुमचं आहे आणि मी पहिल्यापासून सांगतो, माझे सगळे व्हिडिओ पहा तुम्ही. मी शेतकरी हा माझा मेन विषय, कारण मी शेतकरी जीवन जगतो. शेतकऱ्याच्या अडचणी काय हे मला माहिती आहे. मग मी तुम्हाला सांगतो, आता पंजाबराव डख साहेब ते पण शेतकऱ्यासाठीच लढत होते, बरोबर आहे की नाही? पण जर तुम्ही शेतकऱ्याला सोडून शेतकऱ्याच्या जीवावरती जर पैसे कमवायला कोणी लागलं ना, तर त्याला आपण घोडा लावणार. मग तो कोणी असू, मी असू, माझा बाप असू, नाही तर कुणी असू, त्याला सुट्टी नाही भेटणार. बरोबर आहे की नाही? अहो, शेतकरी याला जगाचा पोशिंदा म्हणतेत, मग त्या शेतकऱ्यासाठी झगडणारा जो माणूस आहे मंगेश साबळे, मी आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यासाठी लई संघटना तयार झाल्या, लई संघटना आहे शेतकऱ्यांच्या, पण ते काहीतरी आहे ना, एक ना धड बारा भरचिंद्या, तसा हा प्रकार आहे. एकही संघटना शेतकऱ्याच्या फायद्याचा विचार अजिबात करीत नाहीत. याच्यातल्या बऱ्याचशा संघटना ह्या मॅनेज होतात, मॅनेज मॅनेज आता एक नवीन शब्द आलेला आहे हा मॅनेज. मग अशा लोकांना मतदान करणार का जो माणूस कोणत्याही संघटनेचा नाही, जो ज्याचं टार्गेट आहे फक्त शेतकरी हा मोठा झाला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, माझी अशी अपेक्षा आहे की मी महाराष्ट्रात असा शेतकरी पाहू इच्छितो का जो जीन्स पॅन्ट घालून, टी शर्ट घालून वावरातल्या गव्हाला बारा देत असन, असा शेतकरी मला आवडला पाहिजे, आवडतो. बरोबर आहे की नाही? आणि हीच संकल्पना मंगेश साबळे सरांची. त्यांना सुद्धा असं वाटतं की महाराष्ट्रातला शेतकरी हा सुखी झाला पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी जर सुखी करायचा असला तर यांना राजकारणाशिवाय पर्याय नाही. कारण तुमच्यासाठी भांडणारा तिथं आता आपल्या महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस खासदार आहेत, मला तुम्ही एक खासदार दाखवा का जो संसदेमध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी भांडला, कधीच नाही. ते भांडते कशासाठी माहिती आहे का? त्यांचा पगार वाढला पाहिजे, मला अमकं खातं भेटलं पाहिजे, याच्यासाठी हे हरामखोर लोक भांडतात. पण शेतकरी हितासाठी कोणताच नाही. म्हणजे तुम्ही पार ग्रामपंचायत लेवलपासून पहा, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आमच्याकडे सोमवारचा बाजार राहतो. आज सोमवार, काल सोमवार होता. सोमवारच्या बाजाराच्या दिवशी ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा बाजारपुरते पैसे द्या, सरपंच उपसरपंच ते ग्रामसेवक कोण घेतेत, मग हे निवडून कशा करता द्यायचे आपण? हे जर आपण यांच्या हे जर आपल्यासाठी काही करायलाच तयार नाहीत, मग अशा लोकांना निवडून देण्यापेक्षा म्हणजे दगड ठेवायचे का तिथं? मग त्याच्यापेक्षा दगडच ठेवा डायरेक्ट. ग्रामपंचायत सदस्य वार्ड नंबर एक दगड, ग्रामपंचायत सदस्य वार्ड नंबर दोन दगड. अहो दगडच येत नाही, बरोबर आहे का नाही? आपल्यासाठी भांडतो ना तो माणूस, तो माणूस पाहिजे ज्यानं शेतकऱ्यासाठी स्वतःच्या परपंचाची होळी करतो ना, तो माणूस तिथं पाहिजे. आणि मला असं मनापासून वाटतं की मंगेश साबळे निवडून यावा आणि मंगेश साबळे देशाच्या कृषीमंत्रीपदी असावा आणि ज्या दिवशी ते कृषीमंत्री होतील त्याच दिवशी शेतकऱ्यांना न्याय मिळेल. याच्या आधी आपल्या महाराष्ट्रातला एक माणूस कृषीमंत्री राहिला, न्याय मिळाला नाही. शेतकऱ्यांना आजपर्यंत न्याय मिळत नाही, मिळाला नाही, मिळणार नाही. ही सत्य परिस्थिती सांगतो तुम्हाला मी. कुणीच ज्याला आणि पहा तुम्ही प्रत्येक राजकारणी याला फॅमिली बॅकग्राऊंड आहेत. आता मंगेश साबळेंच्या विरोधात जो माणूस आहे तो खासदार, त्याचं पोरगा आमदार, बरोबर आहे ना? दुसरीकडे घ्या तुम्ही कुठंतरी अजून, बाप मुख्यमंत्री, पोरग खासदार. ही म्हणजे ही जी परिस्थिती आहे, म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा आहे की यांच्याकडं घराणेशाही चालती. आणि ज्या वेळेस मंगेश साबळेसारखा सर्वसामान्य घरातून आलेला माणूस यांना वरचढ ठरतो का, त्यावेळेस हे लोक वेगवेगळ्या अफवा पसरायला सुरुवात करतात. आता बऱ्याच जणांनी अशा अफवा पसरवल्या की मंगेश साबळे मॅनेज होणार आहेत, मंगेश साबळेंना हे त्या खासदारांनीच निवडणुकीला उभं केलेलं आहे. कसं कसं? अहो तिथलचा खासदार हा मराठा समाजाचा आहे, मंगेश साबळे मराठा समाजाचा आहे, समोर जो उभा राहणार आहे मराठा समाजाचा आहे. मग तिघं जर मराठा समाजाचे आहेत, आता बऱ्याच जणांनी का मी जे आरक्षणाचे व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेस बऱ्याच जणांनी मला माझ्यावरती आरोप असा केला की मी तुतारीचा माणूस आहे. मी आरक्षणाबद्दल व्हिडिओ टाकायचो ना तर बऱ्याच जणांना असं वाटायचं का मी तुतारीचा माणूस आहे. मी तुतारी नाही, मुतारी नाही, गटारी नाही, कोणाचाच नाही, मी शेतकऱ्याचा माणूस आहे. मी शेतकरी.
ध्यानात घ्या तुम्ही. हं? मग आता तिथं समोर उभा तर माणूस तुतारीचाच आहे, तरी मी साथ नाही देत ना. मी कोणाच्या बाजूने आहे आज पण? मंगेश साबळे. का? जो माणूस अन्यायाच्या विरोधात उभा राहतो ना, अशा माणसाला आपण साथ दिली पाहिजे आणि अशा माणसाला आपण निवडूनच आणलं पाहिजे. माझी जालना शहरातल्या सगळ्या शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या मित्रांना, भावांना, बहिणींना विनंती हात जोडून का तुम्ही एकदा, फक्त एकदा मंगेश साबळेंना संधी द्या. आणि मंगेश साबळेसारखी माणसं प्रत्येक मतदारसंघात उभे राहिले पाहिजे, का जे शेतकऱ्यासाठी लढ लढतात. बरोबर आहे की नाही? हवा मी मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे का? मी मराठा आहे म्हणून नाही, तर मला असं वाटतं की तिथं आता परिस्थिती पहिल्यासारखी राहिलेली नाहीये, म्हणून ध्यानात घ्या, मी जातीवर प्रेम करणारा माणूस नाही, मी धर्मावर प्रेम करणारा माणूस. ध्यानात घ्या तर तुमच्या, पण आधी जात मग धर्म. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे मी कोणाला वाईट बोलत नाही, पण मंगेश साबळेसारखा माणूस जर अन्यायाच्या विरोधात उभा राहतो, आज शेतकऱ्यांचे काय हाल हो, काय हाल आहेत? जालना मराठवाड्यात येतं, मराठवाड्यामध्ये आजच किती गावांमध्ये टँकर चालू आहे कमेंट करून सांगा तुम्ही. भयानक पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि नेते कशात मुशगु मुशगुले कशात, याला तिकीट त्याला तिकीट, हा नाराज, तो आमका, तो फालना, हा कोण गुवाहाटीला जाते. म्हणजे तुम्हाला पैसे घेऊन पक्ष फोडणारे माणसं पाहिजे की अपक्ष उभा राहून मतदान मिळवणारा माणूस पाहिजे, शेतकऱ्यांसाठी लढणारा माणूस पाहिजे. शेतकऱ्यांनो, मी निदान जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सांगतो की शेतकऱ्यांनो, मंगेश साबळे हा तुम्हाला सापडलेला कोहिनूर हिरा आहे. घ्या, ध्यानात घ्या, जालन्यामध्ये दोन कोहिनूर हिरे आहेत, एक मनोज जरांगे पाटील आणि एक मंगेश साबळे. ह्या हिऱ्यांना जपा, ध्यानात घ्या. आज मनोज जरांगे पाटलांनी अख्खा देश हलवला, गदगदा हलवला आरक्षणाच्या मुद्द्यावरती. तसंच ज्या वेळेस आपले मंगेश साबळे दिल्लीला संसदेत बोलतील ना, त्यावेळेस संसद सुद्धा हलणार, मराठ्यामुळं हलणार, शेतकऱ्यामुळं हलणार. मग तुम्ही विचार करा, आपण काय केलं पाहिजे.
शेतकऱ्यांनो, जर तुम्हाला तुमचा फायदा कळत असला ना, फायदा, स्वार्थ, तर तुम्ही मंगेश साबळेंना मतदान करा. आणि त्यांचा सुद्धा शब्द आहे की मला एकदाच चान्स द्या, जर मी तुमच्या कसोटीवर उतरलो नाही तर मला परत मतदान करू नका, असं तो माणूस सांगतो. मग तुम्हाला एक चान्स द्यायला काय हरकत आहे? तिथलच्या खासदाराला जर तुम्ही पाच पाच सात सात वेळेस निवडून आणू शकता तर मंगेश साबळेंना एकदा का निवडून आणू शकत नाही? बरोबर आहे की नाही? आणि शेतकरी हा काय फक्त मराठाच नाही आहे, टक्केवारीत मराठा समाज शेतकरी शेतीमध्ये जात आहे, पण इतर समाज बी शेतकरीच आहे ना, मग त्यांच्यासाठी पण मंगेश साबळे काहीतरी करतायत ना, त्यांना मतदान करा. असा हिरा दौडू नका. एक दिवस अशी वेळ आली पाहिजे की आपल्याला असं ऐकू आलं पाहिजे, मी मंगेश साबळे ईश्वर साक्ष शपथ घेतो की भारतीय कायद्याच्या, म्हणजे असं जे बोलणं आहे त्यांचं, मी कृषी मंत्री म्हणून या देशाचा शपथ घेतो, असं आपल्याला ऐकायला भेटलं पाहिजे. याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? मंगेश साबळेंना मतदान केलं पाहिजे. आजकाल मतदान म्हणजे फक्त पैसा, पैसा फेको तमाशा देखो. ह्या घटनेतून आपल्याला बाजूला व्हायचं असलं तर आपल्याला पर्याय एकच, मंगेश साबळे. तो माणूस नागडा आहे, त्याच्याकडं पैसा नाही, इस्टेट नाही आणि लय मोठं फॅ फॅमिली बॅकग्राऊंड पण नाही. शून्यातून वरती आलेला हा माणूस आहे. तो माणूस जर बोलायला लागला ना शेतकऱ्याबद्दल, मी अजून एक शेतकऱ्याच्या बद्दल बोलणाऱ्या माणसाला मानतो आणि ते म्हणजे बच्चू कडू. अशी माणसं पाठवावं तिथं संसदेमध्ये, अशी माणसं पाहिजे का जी शेतकऱ्यासाठी भांडली पाहिजे. नुसतं म्हणायचं शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, अरे तोच पोशिंदा आज उपाशी राहायची वेळ आलेली आहे. त्याच पोशिंद्याची बायको लोकांच्या इथं रोजाना कामाला जायला लागलेली आहे. त्याच पोशिंद्याचं पोरग लोकांच्या इथं शेणखत भरायला जाते. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे दिवस जर बदलायचे असले तर आपल्याला मंगेश साबळेशिवाय पर्याय नाही. ध्यानात घ्या तुम्ही. माझं बोलणं कडू वाटत असन पण मी खरं बोलतो. आज पण खरं आहे, उद्या पण खरं आहे आणि आयुष्यभर खरंच राहणार. तेव्हा भावांनो बहिणींनो, पाया पडून विनंती करतो, ही संधी सोडू नका.
ध्यानात घ्या तुम्ही. डख साहेबांबद्दल आपण बोलणारच, थोडी वेळ जाऊन द्या. मला मंगेश साबळे साहेबांचं काम आवड आवडतं, मी त्यांच्याबद्दल बोलणार आहे. आणि ज्या दिवशी तिघांचं तिकीट फायनल होईल त्यांचं, डख साहेबांचं, त्यावेळेससुद्धा त्या विषयावर बोलणार आहे. बाकी कोण काय बोलतं याचा मी विचार करत नाही. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? ही संधी दौडू नका, मंगेश साबळेंना मतदान करा आणि तुमचा स्वार्थ करून घ्या. मी तळतळून सांगतो, माझी तळतळ समजून घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला तरी मला काही प्रॉब्लेम नाही, पण मतदान साबळे साहेबांना करा. बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.